नमो बुद्धाय, जय भीम. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्माच्या ओंजळीमध्ये टाकलं, त्याला आज एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त सर्वच मानवी समुदायाला मी या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि संपूर्ण मानव जातीला आव्हान करतो की जगामध्ये अनेक ठिकाणी युद्ध चाललेलं आहे आणि सामान्य माणसाला युद्ध को बुद्ध हवा अशी परिस्थिती आहे. तेव्हा सर्वांनी बाबासाहेबांनी दिलेल्या या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मार्गानं आपण सर्व पुढे जाऊया आणि खऱ्या अर्थानं विज्ञानाची कास धरून आणि अंधश्रद्धा अंधरूढीवरती मात करून या देशाचं आणि ह्या संपूर्ण मानवजातीचं कल्याण करूया, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना मनापासून आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम. त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छितो की दुर्दैवानं आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा हा सोहळा आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या एकंदरीत कार्य आणि त्यांनी दिलेला मार्ग याची उजळणी करण्यासाठी करत असतो. आणि अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महापूर आलेला आहे आणि अनेक लोकांची घरदारं उद्ध्वस्त झाली आहेत. गुरंढोरं म्हणजे त्या महापुरामध्ये वाहून गेली आहेत किंवा मेली आहेत. शेतीचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. तेव्हा आंबेडकरी समाजाला माझं सांगणं आहे की जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या शेतकरी बांधवांना मदत करा. तसंच सरकारकडे आमची मागणी आहे की ज्यांची शेती या पाण्यामुळे, म्हणजे दुबार शेती केली होती लोकांनी मराठवाड्यामधल्या तरी, आणि त्यांना आज काय करावं हे सुचत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा त्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई आणि मदत द्यावी सरकारने. त्याचबरोबर ज्यांची घरं आज बिचाऱ्यांची अस्तित्वात नाही, ती वाहून गेलेली आहे, संसार वाहून गेलेला आहे, अशांना सुद्धा सरकारनं सरकारी असणाऱ्या वेगवेगळ्या योजनांमधून त्यांना ताबडतोब घरं बांधून द्यावं, त्यांचे संसार उभे करावेत, ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी या सरकारला मागणी करतो आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीसाठी हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आज मला आनंद होत आहे की आम्ही या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त नागपूरला रिपब्लिकन सेना याचा पेपर काढत आहोत, ज्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. अत्यंत माहितीचा हा म्हणजे अंक असणार आहे, जो आपल्याकडे आयुष्यभर जतन ठेवावा अशा पद्धतीचा अंक असणार आहे. आणि या अंकामध्ये आपल्याला इंदू मिलचा इतिहास मिळेल, आज इंदू मिलचं काम कुठपर्यंत झालंय ते आपल्याला कळेल. त्याचबरोबर दीक्षा भूमी ज्या बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी जिथे त्यांच्या लाखो अनुयायांना बरोबर घेऊन या देशामध्ये बौद्ध धर्माचं परिवर्तन चक्र फिरवलं, त्या दीक्षाभूमीमध्ये काय चाललेलं आहे, किती अनागोंदी कारभार आहे आणि आज दीक्षाभूमी आर एस एसच्या उन्हीत टाकायचा की का असा प्रकार आपल्याला दिसत आहे. त्याच्यावरती अनेक लेख आपल्याला या रिपब्लिकन सेनाच्या या पत्रकामध्ये सापडतील. त्याचबरोबर सध्याचा अत्यंत महत्त्वाचा विषय कुठचा असेल तर तो म्हणजे उपवर्गीकरण. एस सी एस टी मध्ये उपवर्गीकरणाचा चंग या महाराष्ट्रातल्या सरकारने खास करून मुख्यमंत्र्यांनी घातलेला आहे. तो खरं म्हणजे निषेधार्थ आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थो-, थोडा आहे. आजपर्यंत एस सी समाज हा एक संघ होता, त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती असताना सुद्धा तो एक दिलानं एक विचारानं एकत्र येऊन काम करतोय. परंतु त्याच्यातल्याच एका जातीनं मला वेगळं आरक्षण द्या अशी मागणी केल्याबरोबर संविधानानं जे आज, अ, आरक्षण दिलंय ते सुप्रीम कोर्टाच्या एका आदेशान्वये, ज्या आदेशामध्ये तो ऐच्छिक आहे, राज्य सरकारला तो, अ, म्हणजे उपवर्गीकरण करायचं की नाही हे ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याचा गैरफायदा घेऊन आज हे उपवर्गीकरणाचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार एका जातीच्या आग्रहाखातर करत आहे. हे खरं म्हणजे लोकशाहीला अत्यंत धोकादायक आहे आणि कोणाला तरी इलेक्शनसाठी हे अत्यंत जाणीवपूर्वक एस सीच्या समुदायामध्ये विभागणी करणं, आपसामध्ये लढवणं हा प्रयत्न होतोय आणि हा सरकारने ताबडतोब थांबवावा, नाहीतर रिपब्लिकन सेना त्याच्या विरुद्ध उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यातही सरकारने इम्पेरिकल डॅटा म्हणजे सुप्रीम कोर्टाने जोपर्यंत इम्पिक इम्पेरियल डॅटा जोपर्यंत गोळा केला जात नाही तोपर्यंत हे अशा पद्धतीचं उपयोग करू नये असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आज आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज असं म्हणतो की आमच्याकडे बावन्न टक्के म्हणजे बावन्न पर्सेंट आम्ही आहोत. त्याचबरोबर मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के आहोत. त्यानंतर सरकारी म्हणजे सरकारी आकड्यानुसार तेरा टक्के एस सी आणि साठ टक्के एस टी आहेत, म्हणजे ह्या सर्वांचे मिळून एकशे आठ टक्के होते. त्याचबरोबर मुस्लिम वीस टक्के म्हणजे एकशे अठ्ठावीस टक्के आणि त्याचबरोबर वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण, जैन, ख्रिश्चन हे मिळून वीस बावीस टक्के म्हणजे दीडशे टक्के होतं. त्यामुळे त्यांच्याकडे कसलाही डेटा नाही आहे. त्यामुळं जोपर्यंत जातीनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचं काही करणं हे सरकारनं जबरदस्तीनं लोकांना भरीस पाडून आपसामध्ये वाद वाढवण्यासारखं आहे आणि त्याचा आम्ही निषेध करू. त्यामुळे सरकारने या बाबतीत त्वरित जे काही आपण करणार आहोत त्याचं कुठेतरी थांबवावं असं आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आम्ही दीक्षाभूमी संदर्भात एक एकवीस कलमी कार्यक्रम आम्ही अनाऊन्स केलेला आहे की दीक्षाभूमी ही जी काही आज आर एस एस विचारसरणीच्या आंबेडकर वादी म्हणजे खोटे आंबेडकरवादी अशा लोकांच्या हातामध्ये गेलेले आहे, ते ती दीक्षाभूमी त्यांच्यापासून मुक्त करण्यासाठी रिपब्लिकन सेना आणि सर्वच आंबेडकर जनता आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि त्यासाठी एकवीस पॉईंट प्रोग्राम आम्ही आखलेला आहे. तेव्हा जनतेने या संपूर्ण प्रोग्रामचा अभ्यास करावा आणि खऱ्या अर्थानं या दीक्षाभूमीला या धर्मान धर्मांध आणि जाती आणि आर एस एसचे बगल बच्चाच्या हातून सोडवावं ही मी आंबेडकरी जनतेला विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.